यानंतर आपल्या प्रत्येक कार्यक्रमाच्या पाठीमागे एक संकल्पना आकार घेत असते. तो कार्यक्रम आयोजित करणं म्हणजे काय, कशासाठी कारणमीमांसा आहे हे ऐकणं म्हणजे त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक असतं. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी निमंत्रित करते आहे माननीय डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांना. पण या नावाचा अर्थच खूप मोठा आहे. दीपस्तंभ तेवत राहणारा, दीपस्तंभ तेवत राहणारा, सतत दुसऱ्यासाठी सांस्कृतिक कला, शिक्षण आणि नाट्यक्षेत्रामध्ये दरवळत राहणारा, त्यांच्यासाठी हा छान असा सोहळा त्यांच्या सौजन्याने होतो आहे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट माननीय दीपाताईंसाठी.
ठीक आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या 100व्या नाट्य संमेलनानिमित्त बीड येथे विभागीय नाट्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुप्रसिद्ध नाट्य दिग्दर्शक माननीय जब्बार पटेलजी यांच्या मार्गदर्शनाखाली हे संमेलन संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब, तसेच ते विश्वस्तही आहेत आमच्या नाट्य परिषदेचे आणि उद्योगमंत्रीही आहेत. आमच्या आग्रहाखातर ते या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल आम्ही कायम त्यांचे ऋणी राहू. या संमेलनाचे उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब, कृषी मंत्री तथा पालकमंत्री, ज्यांचं सतत सहकार्य आम्हाला असतं आणि या संमेलनालाही त्यांचं नक्कीच भरघोस सहकार्य लाभलेलं आहे, असे पालकमंत्री आमच्या हाकेला ओ देऊन आलेले आहेत. माननीय नामदार अदितीताई नाही आले, माननीय मोहन जोशीजी, विश्वस्त तथा माजी अध्यक्ष अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, हे कायम उत्साहाने प्रत्येक संमेलनात येतात. मागचं संमेलनसुद्धा आम्ही जेव्हा केलं तेव्हा ते नाट्य परिषद मुंबईचे अध्यक्ष होते. आजही ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. आजचे अध्यक्ष माननीय प्रशांत दामलेजी, अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबईचे अध्यक्ष, तसेच स्वागताध्यक्ष डॉक्टर योगेश, सर्व उपस्थित असलेले आजी माजी आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, उद्घाटनासाठी आलेले कलावंत सचित पाटीलजी, गौरी कुलकर्णीजी, या ठिकाणी उपस्थित असलेले अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या कार्यकारिणीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माननीय अजित भुरेजी कार्यवाह, माननीय भाऊसाहेब भोईरजी उपाध्यक्ष, माननीय नरेश गडेकरजी उपाध्यक्ष, तसेच सतीश लोटकेजी कोषाध्यक्ष, विजय चौगुलेजी, माननीय सविता मालपेकरजी, माननीय सुशांत शेलारजी, माननीय संजय देसाईजी, माननीय दीपक रेगेजी, माननीय गिरीश महाजनजी, माननीय विजयकुमार साळुंके, माननीय संजय रहाटे, माननीय विशाल शिंगाडे, माननीय संदीप पाटील, सर्व उपस्थित असलेले पत्रकार बंधू आणि रसिक श्रोते. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे जे आहे ते 100रावं नाट्य संमेलन ऐतिहासिक असं या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्याची सुरुवात तंजावरला झाली, त्यानंतर सांगली येथे मुहूर्तमेढ झाली, पिंपरी चिंचवड पुणे येथे पण हे संमेलन मुख्य संपन्न झालं. आणि हे करत असताना कार्यकारिणीमध्ये आणि विशेषतः प्रशांत दामलेजी आणि आमचे सर्व ट्रस्टी यांनी असं ठरवलं की हे संमेलन केवळ एका ठिकाणी न करता 100रावं संमेलन हे पूर्ण महाराष्ट्रात झालं पाहिजे आणि नाट्यकलेचा जागर झाला पाहिजे, यासाठी जागर कार्यक्रम ठेवला आणि विभागीय संमेलनं या ठिकाणी आयोजित केली गेली. आणि त्यामध्ये उद्देश असा होता की केवळ पिंपरी चिंचवडला संमेलन झालं तर सगळे कलावंत वेगवेगळ्या ठिकाणचे कानाकोपऱ्यातले संमिलित होऊ शकत नाहीत, म्हणून या ठिकाणी सर्व भागातील कलावंतांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्या त्या भागातले कलावंत पुढं आले पाहिजे, यासाठी म्हणून हे विभागीय संमेलन आयोजित केली गेली. ही अभिनव कल्पना जी आहे ते आमचे अध्यक्ष, ट्रस्टी आणि सर्व कार्यकारी आणि नियामक मंडळाची आहे. आज मला खूप आनंद होतोय, कारण मी बीड शाखेची अध्यक्ष झाल्यापासून हे दुसरं संमेलन बीडमध्ये मी घेत आहे. आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू असा हा दिवस मला वाटतोय. केशरबाई क्षीरसागर नगरीत आणि डॉक्टर सुहासिनी इर्लेकर व्यासपीठावर आज हा उद्घाटनाचा सोहळा थाटात संपन्न झालेला आहे. ज्यांचं नाव या नगरीला दिलं त्यांच्याबद्दल स्वागताध्यक्षांनी सविस्तर बोललेले आहेत की त्यांचं इतकं मोठं काम आहे की ते शब्दात सामावणं शक्य नाही आणि केशरबाई क्षीरसागर यांना हा जिल्हा विसरू शकत नाही. स्वर्गीय डॉक्टर सुहासिनी इर्लेकर या माझ्या मातोश्रीही आहेत. बीड नाट्य परिषदेच्या संस्थापक अध्यक्ष होत्या. 1987मध्ये त्यांनी पहिल्यांदा बीडमध्ये ही शाखा सुरू केली. त्या नियामक मंडळ सदस्य होत्या. नटराज नाट्य संस्थासुद्धा त्या काळात त्यांनी स्थापन केली. अनेक एकांकिका घेतल्या, नाटकाचे प्रयोग केले, अनेक कलावंत, तरुण कलावंत त्यांनी त्या काळात घडवले.
त्या काळात त्यांनी दिग्दर्शित केलेल्या नाटकामधून मी सुद्धा अभिनय करायला शिकले आणि तिथंच मला नाट्यकलेची गोडी निर्माण झाली. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या नाटकांना आणि त्यांच्या कलावंतांना भरघोस पारितोषिकं त्या काळात मिळत असत आणि म्हणून त्यांचं नाव या व्यासपीठाला दिलं आहे. बीडमध्ये नाट्य आणि संगीत कलेची मोठी परंपरा आहे. अनेक अभिनेते, दिग्दर्शक होऊन गेले आहेत. मागच्या पिढीतील राम मुकादम, मधुकरराव गोडसे तसेच सुहासिनी इर्लेकर अशांचा नामोल्लेख करावा लागेल. आंबेजोगाई येथील रंगनाथ तिवारी यांचंही महत्त्वाच्या व्यक्तींमध्ये नाव घ्यावं लागेल. संगीत परंपरेत कैलासवासी सदाशिव बाबरस, देवीदास बुवा मांडे, नारायण कुलकर्णी, धुतेकर गुरुजी, हंप्रस बुंदेले अशा घराण्यांची नावं घेता येतील. बीड हे पारंपरिक लोककलेचं माहेरघर आहे. आजच्या काळात महाराष्ट्रात मराठी नाट्यसृष्टीला आणि चित्रपटसृष्टीला बीड जिल्ह्याने अनेक कलावंत दिले. उदाहरणार्थ पद्मश्री वामन केंद्रे नवी दिल्ली येथे NSDAचे माजी संचालक होते. त्यांचा खरंच अभिमान वाटतो, ते बीडचेच आहेत. सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे, संदीप पाठकजी, अरविंद जगताप, नंदू माधव, दिलीप घारे, शशिकांत बऱ्हाणपूरकर, विजय देशमुख, संजय सुगावकर, सुधीर निकम, सतीश साळुंके, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त हंसराज जगताप या बीड जिल्ह्यातील कलाकारांची नावं जी आहेत ती अशी असंख्य घेता येतील, ज्यांनी बीडचं नाव मोठं केलं. आमच्या महाविद्यालयात मी नाट्यशास्त्र आणि संगीत विषय सुरू केला. वामन केंद्रे, सुहास शिरसट, महेंद्र खिल्लारे, प्रियंका जाधव, ज्ञानेश्वरी देशपांडे असे आमच्या या कॉलेजचे विद्यार्थी आहेत नाट्य विभागाचे. वामन केंद्रे यांनी आमच्या महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनातून प्रेमा तुझा रंग कसा या नाटकात भूमिका करत आपल्या अभिनयाचा शुभारंभ केला. कलर्स प्लसच्या नुकत्याच झालेल्या ढोलकीच्या तालावर या लावणी स्पर्धेत एकमेव पुरुष कलावंत असलेले बीड येथील पंचशील नगरचे कलावंत शुभम बोराडे हे या स्पर्धेत सर्वद्वितीय आले. बीडची ही कलावंतांची यादी पाहता मला एका शायरच्या दोन पंक्ती आठवतात. दरे गैर पे भीक मांगो न फन की, दरे गैर पे भीक मांगो न फन की, जब अपने ही घर में खजाने बहुत है. आम्ही बीड नाट्य परिषदेमार्फत विविध उपक्रम घेतो. कोरोना काळात डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर माजी नगराध्यक्ष यांनी ग्रामीण लोककलावंतांना 3 लाखाची आर्थिक मदत केली. आमच्या संस्थेच्या कॉलेजच्या KSK महाविद्यालयाचा सांस्कृतिक सभागृह हा आम्ही नवोदित कलावंतांना सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विनामूल्य देऊन आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो. येत्या काळात तालुका पातळीवर नाटकासंदर्भात जागृती निर्माण करण्याचा मानस आहे. नवे नवे कलावंत पुढं आणण्याचा आमचा मनोदय आहे. तालुका स्तरावर नाट्यगृह निर्मितीची गरज आहे. भविष्यात नाटक आपल्या दारी ही अभिनव योजना घेऊन आम्ही लोकांच्या भेटीला जाणार आहोत. कारण उत्तम कलावंत घडवण्याबरोबरच उत्तम अभिरुची संपन्न प्रेक्षक घडवणे आज तेवढेच महत्त्वाचे आहे. तानसेन बरोबर कानसेन तयार होणेही आवश्यक आहे. कोणतीही कला ही ताणतणावातून मुक्त करते, मनोरंजनातून उद्बोधनही करते, हसवते आणि रडवतेही. जीवनात कलेचा आनंद घेतला पाहिजे, छंद जोपासला पाहिजे असं मला वाटतं. उम्र को हराना हो, उम्र को हराना हो तो शौक जिंदा रखिए, घुटने चले या न चले मन उड़ता परिंदा रखिए. अखिल भारतीय नाट्य परिषदेला प्रशांत दामलेंसारखे हरहुन्नरी आणि दिग्गज कलावंत अध्यक्ष म्हणून लाभल्याने आम्हा सर्व नियामक मंडळाच्या सदस्यांचा उत्साह दुणावला आहे. कारण टीम लीडरच जर नाट्यक्षेत्राशी पूर्णतः समर्पित असेल तर त्यामुळे अधिक कार्यक्षमपणे काम होतं. स्वतःच्या पुरस्काराची रक्कम प्रशांत दामलेजींनी नाट्य परिषदेला बहाल केली. त्यांच्या काळात नाट्य परिषदेत नवचैतन्य निर्माण झाले आहे. नवनवीन चांगल्या उपक्रमांना त्यांनी सुरुवात केली. आमचे सर्व विश्वस्त आमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. मान्य शरद पवार साहेब हे सुद्धा आमचे तहहयात विश्वस्त आहेत. त्यांचंही मार्गदर्शन आणि दुसरे विश्वस्त माननीय नामदार उदयजी सामंत हे सुद्धा जातीनं लक्ष घालतात नाट्य परिषदच्या प्रत्येक कामामध्ये. कार्यकारिणी सदस्यही आमचे सर्व मेहनती आणि कार्यक्षम आहेत. नियामक मंडळ सर्व एकदिलाने काम करते. एकमेकांना आम्ही सगळेजण मदत करतो. वैचारिक वाद होतात पण वितंड वाद होत नाहीत. त्यामुळे कायम निरोगी वातावरण, हेल्दी वातावरण असतं. संमेलन अध्यक्ष माननीय जब्बार पटेलजी इच्छा असूनही त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे येऊ शकले नाही. त्यांची उणीव आज नक्कीच भासते. नाट्यगृह, बीडच्या नाट्यगृहाबद्दल योगेश यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. पण या ठिकाणी अशी घोषणा झाली होती की सर्व नाट्यगृहामध्ये सोलार सिस्टीम बसवण्यात येणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर आर्थिक तरतूद होणे अपेक्षित आहे, ज्यामुळे लाईट बिल कमी येईल आणि स्थानिक नवोदित कलावंतांना नाट्यगृहाचे भाडं परवडत नाही. अशा प्रकारे आमच्याकडं खूप मागण्या बीड शहरातून, जिल्ह्यातून येतात. तेव्हा ठराव घेऊन सर्व नाट्यगृहाचे भाडे कमी करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात सर्वत्र स्थानिक कलावंतांसाठी तरी नाट्यगृहाचे भाडे एकसारखे आणि अत्यल्प असावे तरच नवीन नवीन कलावंत निर्माण करण्याला संधी मिळेल. नाट्य परिषदेच्या विविध शाखा आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची गरज आहे असं मला वाटतं. बीड येथे हा जवळजवळ 7 दिवसाचा महोत्सव साजरा होत आहे. 29, 30, 31 नाट्य परिषदेने मुंबईने दिलेले जागर स्पर्धा इथं संपन्न झाल्या. त्यामध्ये बालनाट्य स्पर्धा, नाट्यगीत गायन स्पर्धा, एकपात्री अभिनय स्पर्धा अशा जिल्हा पातळीवरच्या गेले 3 दिवस खुल्या स्पर्धा झालेल्या आहेत. मला सांगायला आनंद वाटतो आणि विशेष अभिमान वाटतो की एकूण प्रशांत दामलेजींनी सांगितलं होतं की जास्तीत जास्त स्पर्धक महाराष्ट्रातून ज्या जिल्ह्याचे येतील किंवा ज्या शाखेचे येतील त्यांना मध्यवर्ती काही बक्षीस देणार आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की पहिले 5 आले पाहिजे असं त्यांनी म्हटलं. त्यामध्ये पुणे शाखा ही जी आहे, पुण्याहून जास्तीत जास्त स्पर्धक आले आणि पुण्यानंतर जे आहे ते दुसरा नंबर महाराष्ट्रात बीडचा लागलेला आहे. ह्याचा मला खूप अभिमान वाटतो. बीड जिल्ह्यातील सहभागी कलावंतांची संख्या 2 नंबरला आहे महाराष्ट्रात. बीडच्या 195 कलावंतांनी या स्पर्धेत भाग घेतला आहे. 1 आणि 2 तारखेला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या कैलासवासी मधुकरराव गोडसे व्यासपीठावर बीड जिल्ह्यातील विविध तालुक्यांचे कलावंत तसेच बीड शहरातील कलावंत यांचे बहारदार कार्यक्रम संपन्न होत आहेत. पूर्ण बीड जिल्हा आमचा सांस्कृतिक जागराने ढवळून निघाला आहे. आज उद्घाटनानंतर दिवसभर एकाहून एक उत्कृष्ट कार्यक्रम होणार आहेत. 101 नाट्य कलावंत इथं हजेरी लावणार आहेत आणि आपली कला सादर करणार आहेत. या सर्वांचा रसिकांना लाभ घ्यावा. आज खरोखरच मला माझ्या मातोश्रींची आठवण येते. माझ्या मातोश्री डॉक्टर सुहासिनी इर्लेकरांनी बीड नाट्य परिषदेची जबाबदारी त्या काळात माझ्यावर दिली होती आणि माझ्यावर विश्वासाने ती सुपूर्त केली. त्यावेळी त्या नियामक मंडळाच्या सदस्य होत्या. मी आज मुख्य कार्यकारिणीची सदस्य म्हणून कार्यरत आहे. एक पाऊल पुढं जाऊन माझ्या मातोश्रींचा विश्वास सार्थ ठरवल्याचे मानसिक समाधान आज मला लाभले आहे. आज हे नाट्यसंमेलन घेताना स्वागताध्यक्ष डॉक्टर योगेश याची भरघोस साथ मला मिळाली. मी बीड नाट्य परिषदेची अध्यक्ष या पदावर असताना हे दुसरे संमेलन घेत आहे. मला या ऐतिहासिक 100व्या विभागीय नाट्यसंमेलनाचे आयोजन करता आले हे मी माझे भाग्य समजते. याआधी 2009मध्ये 89व्या नाट्यसंमेलनाचे आयोजन केले होते. त्यावेळी माझे पती डॉक्टर भारतभूषणजी क्षीरसागर, माजी नगराध्यक्ष, यांनी कार्याध्यक्ष म्हणून संमेलनासाठी अथक परिश्रम घेतले होते. आज डॉक्टर योगेश स्वागताध्यक्ष आहे आणि त्यांनी या संमेलनाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे. वडिलांनी राजकारणाबरोबर क्रीडा, साहित्य, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात भरीव योगदान 35 वर्ष शहरासाठी दिलं आहे. आता मुलगाही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत सर्व क्षेत्रात बीडचे लौकिक कसे वाढेल यासाठी तत्पर आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहतील ही अपेक्षा बाळगते. या संमेलनाचे उद्घाटक बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडेजी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. ते आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देते. अध्यक्ष कार्यक्रमाचे उदयजी सामंत हे सुद्धा या ठिकाणी तब्येत बरी नसताना सुद्धा आम्ही अति आग्रह करून त्यांना बोलवलं आणि त्यांनी आवर्जून येऊन या ठिकाणी त्यांची नाटकाप्रतीचं प्रेम दाखवून दिलं, याबद्दल त्यांचेही आभार मानते. आजी माजी सर्व आमदार, पदाधिकारी, अधिकारी, सर्व रसिक, बीडचे रसिक श्रोते यांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद या ठिकाणी देते. माननीय सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार यांनी मुख्य नाट्य परिषदेसाठी आणि जिल्हा या विभागवार संमेलन व्हावी यासाठी भरघोस निधी या ठिकाणी दिला आहे. त्यांनीही मदत केली, त्यांचंही मी उल्लेख करणं आणि आभार मानणं माझं कर्तव्य समजते. बीडचे एवढे मोठे प्रमाणावर रसिक कालही खूप मोठे लावणी महोत्सवाला हजर होते, म्हणजे बसायला जागा नव्हती, एवढ्या 7-8 हजार लोक काल रात्री या कार्यक्रमाला उपस्थित होते. आजही सभामंडप सकाळपासूनही भरलेला आहे. आपण सर्व मोठ्या संख्येने आलात. नेहमीच तुम्ही आमच्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल खूप खूप आभार. या ठिकाणी 4 ओळी तुमच्यासाठी सांगून माझं मनोगत संपवते. हमारी महफिल में लोग, हमारी महफिल में लोग बिन बुलाए चले आते हैं, क्योंकि यहाँ स्वागत में फूल नहीं दिल बिछाए जाते हैं, यहाँ स्वागत में फूल नहीं दिल बिछाए जाते हैं. धन्यवाद.
तो क्या बात है ताई. खरोखर प्रास्ताविक किती समर्पक आणि छान असावं याचं उत्कृष्ट उदाहरण ताईंचं प्रास्ताविक आहे. कारण आपल्या आई सुहासिनी इर्लेकर यांनी लावलेलं नाट्य परिषदेचं हे छोटंसं रोपटं आणि सासूबाई डॉक्टर अर्थात माननीय केशव काकू क्षीरसागर यांनी लावलेलं हे शिक्षणाचं रोपटं, इवलेसे रोप लावियले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, याचा वसा निवारसा घेत आपल्या कार्यकालात 2 नाट्यसंमेलनं करण्याचं काम करणाऱ्या आपल्या अध्यक्षा, त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट.
शिक्षण, प्रकाशन आणि व्यक्तिमत्व मार्गदर्शनासंबंधी उपयुक्त व्हिडिओ vidyawarta नावाच्या यूट्यूब चॅनलवर देखील उपलब्ध आहेत. लगेच सर्च करा vidyawarta.